बघा, एका निवडणुकीत 8% मतं अवैध ठरली. त्यानंतर वैध मतांच्या 40% मतं मिळवणारा उमेदवार 4600 मतांनी पराभूत झाला. तर एकूण मतदार किती होते असा निवडणुका घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर इथं गोष्ट निवडणुका या घटकावर आधारित हा प्रश्न. प्रश्नामध्ये हरलेल्या उमेदवारासंबंधीची माहिती आली प्राधान्यानं, म्हणून हरलेला पहिल्यानं, नंतर जिंकलेला अशी दोन नावं. बघा, एकूण मतदार 100% असतात लेकरांनो, लक्ष द्या. एकूण मतदाराची जी संख्या असते ती किती बाबा? तर 100% असते. गणित म्हणते की 8% मतं अवैध ठरली, म्हणून अवैध ठरली म्हणजे जे मोजले गेले नाहीत, बाद झाले असे मत जे मोजणीमध्ये येत नसतात हे अवैध मत किंवा मतदान म्हणा. ही वजाबाकी केल्यानंतर उत्तर प्राप्त होते वैध मतांचं 92%. आता या वैध मतांच्या 40% मतं मिळवणारा उमेदवार 4600 मतांनी पराभूत झाला. मग वैध मताचे 40% किती बाबा? म्हणून 92, 40%ची मांडणी 40 छेद 100 अशी, तर 0 0 घालवा, 92 4 छेद 10 उरले, बेदोनी 4 बेपंच 10, 92 गुणिला 2 छेदस्थानी 5, बेदोनी 4 बे नम 18 भागीला 5, हा भाग 36.8 न जातो. एवढ्या लवकर केलं कसं सर? दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्यामुळे ह्या सगळ्या ताज्या गोष्टी मेंदूमध्ये त्याची ताजी ठशा असतात, म्हणून ह्या इन्स्टंटली ॲक्शन लेकरांनो लक्ष द्या. याचा अर्थ वैध मतांच्या 40% मत मिळवणारा हा उमेदवार 4600 मतांनी पराभूत झाला. याचा अर्थ असा की हरलेल्या उमेदवाराची मतांची टक्केवारी किती? 36.8% हे मतदान हरलेल्या उमेदवाराला पडलं. मग जिंकलेल्या उमेदवाराचं मतदान काय बाबा? त्यासाठी हे जे वैध मतदान आहे लेकरांनो, हे वैध मतदान किती आहे? 92%. या 92% मधून हे 36.8% वजा जेव्हा आम्ही करू तेव्हा उत्तर प्राप्त होते की बाबा 55.2% हे हरलेल्याचं, हे जिंकलेल्याचं मतदान. मग हा हरलेला उमेदवार किती? 4600 मतांनी हरला. एक प्रश्न मनाशी आणखी निर्माण करा की किती टक्क्यानं हरला बाबा? त्यासाठी 55.2 मधून, 55.2% मधून हे 36.8% जेव्हा आम्ही वजा करू तेव्हा उत्तर वजाबाकी 18.4% मतांनी उमेदवार 4600 मतांनी हरला. हे 4600 मतानं हारणं म्हणजेच हे 18.4% हारणं होय. ही गोष्ट म्हणजे ह्या दोन बाबी ॲज इक्वल आहेत. प्रश्न एकूण मतदार किती होते त्या उत्तराप्रत आम्ही चाललो. आता इथं टक्के मांडा आणि इथं मतदान म्हणा किंवा मतदाते म्हणा किंवा मतदार म्हणा. लक्षात आलं तुमच्या? हरलेल्या उमेदवाराची हारण्याची जी टक्केवारी आहे, किती टक्के मतदान कमी पडलं म्हणून तो हरला, तर त्याला 18.4% मतदान या जिंकलेल्या उमेदवारापेक्षा कमी पडलं. हे 18.4% कमी पडलेलं मतदान म्हणजेच हे कमी पडलेले मत आहे ज्यामुळे तो निवडणूक हरला. मग ह्या गोष्टी दोन ॲज इक्वल आहेत. हे 4600 मतं आणि हरलेल्या मतांची टक्केवारी, ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. मग आम्ही असं म्हणू शकतो की 18.4% म्हणजेच 4600 मतं. प्रश्नामध्ये एकूण मतदार किती? एकूण मतदार 100%. मग 18.4% म्हणजे जर 4600 तर 100% म्हणजे किती बाबा? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 100चा 4600 सोबत छेदस्थानी 18.4 समोर हा प्रश्न घ्या लेकरांनो. हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी काय करा, 4600 आणखी एक सोबत 10 संख्या घ्या गुणीला, म्हणजे दशांश चिन्ह छेदस्थानी असलेलं गायब होते. 10च का घ्या, तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, एक संख्या आहे, म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या जेव्हा आम्ही अंशामध्ये गुणीला घेऊ किंवा एक शून्य जेव्हा अंशामध्ये वाढवू तेव्हा छेदामध्ये असलेलं दशांश चिन्ह गायब होते. हा गणितीय गुणधर्म लक्षात घ्या. आता हे दशांश चिन्ह गायब झालं म्हणजे आता हा भाग द्या, बे 50 100, बे 92 184, 2 गुणीला 92 म्हणजे 184. आता 46 एक 46 आणि 46 दोन्ही 92, मात्र या दोन शून्याचं काय तर हे या एक वर टाकून द्या आणि हा भाग बे पंच 10, मग उरलं काय काय तर 50 100 5 यांचा गुणाकार करा, 50 100 5, हा सर्व गुणाकार 25,000 एवढा येतो आणि हे उत्तर आहे तुमच्या प्रश्नाचं एकूण मतदार. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.